जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचं गणेशोत्सवातलं दर्शन म्हणजे कोट्यवधी भाविकांच्या मनातली इच्छा, मनोकामना पूर्ण होत असते. ह्या बाप्पांच्या दर्शनासाठी अतिशय आतुरतेने भक्तगण वाट बघत असतात. यंदाचा गणेशोत्सव हा 7 सप्टेंबरला हा सुरू होतोय आणि 17 सप्टेंबर पर्यंत तो असणार आहे. आणि प्रतिवर्षी दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आपण भारतातल्या विविध मंदिरे आणि राजप्रासाद यांच्या प्रतिकृती देखाव्याच्या स्वरूपामध्ये ह्या सादर करत असतो. त्याच्या मागची भूमिका हीच आहे की या देशाची विविधतेने नटलेली संस्कृती ही इथल्या सामान्य नागरिकांना समजावी आणि आपल्यातील राष्ट्रीयत्वाची भावना ही अधिक वृद्धिंगत व्हावी. या दृष्टिकोनातून ह्या वर्षी हिमाचल प्रदेशमधील जटोली येथील शिवमंदिर हे आपण ह्या ठिकाणी प्रतिकृती म्हणून साकारलेलं आहे. जवळजवळ 18 खांब या सजावटीला उभारले गेले आहेत आणि 5 वर कळस आणि एक मधला मुख्य मोठा कळस, जवळजवळ 140 फुटांची उंची या देखाव्याची झालेली आहे. भगवान शंकरांचं त्रिशूळ, डमरू अशी विविध त्यांची आयुध या प्रतिकृतीमध्ये दर्शवण्यात आलेली आहेत. सभा मंडपामध्ये आपण आल्यानंतर गाभाऱ्यामध्ये रत्नजडित गाभारा आणि त्या गाभाऱ्यामध्ये विराजमान असलेले सर्वांचं आराध्य दैवत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा हे विराजमान होणार आहेत. आणि त्याच्या बाजूला 12 ज्योतिर्लिंग ही जी मंदिरं आहेत भारतातली त्याची स्केचेस ही त्या ठिकाणी असणार आहेत. आणि मंडपाच्या दुतर्फा ही बुधवार चौकापर्यंत भगवान शंकरांची मंदिरं, त्यांच्या विविध लीला ह्या साकारण्यात आलेल्या आहेत आणि अतिशय कलात्मक अशी ही सजावट आणि त्याला साज जो चढवलेला आहे तो नयनरम्य विद्युत रोषणाईचा. आपल्या सर्वांना आगामी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपण सर्वांनी अगत्य अगत्य श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पांच्या दर्शनाला उत्सवात यावे ही नम्र विनंती. धन्यवाद. जय गणेश.
स्तवितो तुम्हा संकट अमुचे विलयाला जाओ.
स्तवितो तुम्हा संकट अमुचे विलयाला जाओ.
स्तवितो तुम्हा संकट अमुचे विलयाला जाओ. हे गजवदन वक्रतुंड महाकाय, हे गजवदन वक्रतुंड महाकाय, हे गजवदन.